खामगावात शांतता समितीची बैठक, सण उत्सव शांततेत पार पाडण्याचं आवाहन. आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या प्रमुख सणांच्या पार्श्वभूमीवर खामगाव शहर पोलीस स्टेशन इथं शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. धार्मिक आणि जातीय सलोखा वृद्धिंगत व्हावा आणि सण शांततेत साजरे व्हावेत यासाठी ही बैठक घेतली गेली. बैठकीत मिरवणुकीतील शिस्त, वाहतूक व्यवस्था, सुरक्षा बंदोबस्त आणि सणांचं नियोजन यावर सखोल चर्चा झाली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट सूचना दिल्या की डीजेच्या वापरावर बंदी असून सर्व गणेश मंडळांनी व नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. कोणताही सण शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत राहून साजरा करणं आवश्यक आहे. या बैठकीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, तहसीलदार सुनील पाटील, नगरपरिषद मुख्याधिकारी प्रशांत शेळके, महावितरण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच विविध धार्मिक व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे ही शांतता कमिटी आज पार पडली आणि या शांतता कमिटीमध्ये दरवर्षीप्रमाणे हा उत्सव आनंदात उत्साहात साजरा झाला पाहिजे या अनुषंगाने सर्व मंडळांनी सूचना दिलेल्या आहेत. प्रशासनाने सुद्धा त्यांना कायद्याचं पालन करण्याच्या अनुषंगाने सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि जो कोणी कायद्याचं पालन करणार नाही त्याच्यावर कडक कारवाई ही करण्यात येईल. समाजकंटकांकडनं काही घटना घडत असतील, काही इलिगल गोष्टी डोळ्यासमोर येत असतील तर सगळ्या जागरूक नागरिकांनी ही माहिती पोलीस विभागांपर्यंत, जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. त्या माध्यमातून गाव शांत ठेवता येईल आणि कोणत्याही प्रकारचं भावना दुखेल असं स्टेटस, असे रील्स कोणीही बनवू नये. असे जर बनवण्यात आले त्यांच्यावरही कारवाई होईल या दृष्टीनेही चर्चा झाल्या आणि येणाऱ्या उत्सवात सर्व खामगावकरांनी हा उत्सव शांततेत आनंदात पार पाडावा या दृष्टीने चर्चा झाली.